मजा आली की नाही आली? तर मजा आली, पण पॅटर्न थोडासा बदलला. आता पॅटर्न कुठे बदलला तर पाकिस्तान विरुद्ध भारत ही मॅच घासून झाली नाही, निवांत झाली. पण काही काही गोष्टी टिपिकल होत्या, त्या टिपिकल झाल्याच. म्हणजे काय तर पाकिस्ताननं गलथान फिल्डिंग केली, पाकिस्ताननं सोप्या सोप्या चुका केल्या आणि विराट कोहलीनं पुन्हा एकदा पाकिस्तानसमोर सेंचुरी केली. यावेळी not out. यावेळी कोहलीनं मॅच फिनिश केली. जी मॅच मॅच सुरू होण्याच्या आधी घासून होईल असं वाटत होतं ती मॅच घासून झाली नाही तर अगदी निवांत झाली. पण मॅच निवांत कुठल्या गोष्टींमुळे झाली पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सुरुवातीला थोडेसे आकडे सांगतो. तर पाकिस्ताननं टॉस जिंकून पहिली बॅटिंग घेतली आणि दोनशे एक्केचाळीस रन्स केले. त्यात त्यांचा ऑलआउट सुद्धा झाला. त्या दोनशे एक्केचाळीस रन्सपैकी सगळ्यात महत्त्वाची बॅटिंग होती सौद शकीलची. त्यानं बासष्ट रन्स केले. त्याला साथ मिळाली पाकिस्तानचा कॅप्टन मोहम्मद रिझवानची, त्यानं सेहेचाळीस रन्स केले. आता पाकिस्तानची सुरुवात थोडीशी चांगली झाली होती. बाबर आझम पुन्हा फॉर्ममध्ये आलाय असं वाटत होतं, पण बाबर आझमला हार्दिक पांड्याने आउट केलं आणि पाकिस्तान गंडायला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. खरं तर असं म्हणलं जात होतं त्यावेळेस जेव्हा बाबर आझम झाला तेव्हा, बाबर आझम आउट झाला तेव्हा की बाबर आउट झाला हे पाकिस्तानच्या भल्याचीच गोष्ट झाली. पण खरा गेम इथूनच गंडायला सुरुवात झाली होती. नंतर सुद्धा खुशदिल शहानं अडतीस रन्स केले, त्याची साथ मिळाली पाकिस्तानच्या टेल एंडर्सला, पण पाकिस्तानला म्हणावा असा मोठा स्कोर करता आला नाही. एक पोझिशन होती जिथं वाटत होतं की पाकिस्तान दोनशेच्या जवळ आहे, इथून सत्तर ते ऐंशी रन्स ते आरामात मारू शकतील, पण मारायच्या नादात विकेट जात गेल्या आणि त्यांचा डाव संपला दोनशे एक्केचाळीस रन्सवर. आणि तिथनं पुढे मग इंडियाला चान्स होता. भारताच्या बॉलिंगबद्दल थोडक्यात बोलायचं झालं तर कुलदीपनं तीन विकेट्स काढल्या, शमीला विकेट मिळाली नाही, हार्दिकनं दोन विकेट्स काढल्या. शमी थोडासा ऑफ कलर वाटला या मॅचमध्ये, त्याचा पायसुद्धा मॅच सुरू असतानाच दुखावला होता, पण त्यातून सुद्धा त्यानं कमबॅक करत चांगली बॉलिंग केली. आणि तिथे थोडासा प्रॉब्लेम वाटला शमीचा. शमी थोडासा शमी पूर्ण फिट नाहीये का अशी शंका उपस्थित झाली, पण शमीनं मॅच संपेपर्यंत बॉलिंग केली. विकेटशिवाय आजचा दिवस राहिला, पण कुलदीपनं जाळ्यात अडकवलं, तीन विकेट त्याने काढल्या. दोनशे बेचाळीस रन्सचं टार्गेट होतं आणि कुठेतरी वाटलं होतं पाकिस्तान आव्हान निर्माण करेल, मॅच थोडीशी टफ होईल, पण तसं झालं नाही. भारतानं मॅच जिंकली आणि ती सुद्धा अगदी निवांतपणे. आता विषय येतो टीम इंडियाला ही मॅच निवांतपणे जिंकणं कसं जमलं. पहिली गोष्ट येते पाकिस्तानची निवांत बॅटिंग आणि भारताचा bowling plan. Babar Azam out झाल्यानंतर त्याच्यानंतर पाकिस्तानची दुसरी विकेट सुद्धा गेली, तेव्हा रिझवान आणि सौद शकील ही जोडी जमली होती. सगळ्यात जास्त आशा पाकिस्तानला त्यांच्याकडून होत्या. या दोघांनी खरंच चांगला स्कोर केला. एक स्टेडी ठेवणं त्यांना गरजेचं होतं टीमला, त्या दोघांनी जमवलं, पण ते अगदीच हळू खेळले. म्हणजे जर आपण बघितलं तर भरपूर ओव्हर अशा गेल्या की पाकिस्तानला बाउंड्रीच नाही मिळाली. हे ग्राउंड असं नव्हतं, म्हणजे जी बांगलादेश विरुद्ध भारत मॅच झाली होती त्याला एका साईडची बाउंड्री छोटी होती, पण आत्ता जी मॅच झाली ती याच ग्राउंडवर झाली, पण पिचमधलं होतं त्यामुळे सगळीकडची बाउंड्री जी आहे ती इक्वल होती. पण याचा फायदा कुठल्याही परिस्थितीत पाकिस्तानच्या बॅटर्सला घेता आला नाही.
त्यांच्या इनिंगचा पहिला सिक्स आला अगदी बेचाळीसाव्या ओव्हरला. यावरून आपल्याला अंदाज येतो की स्टेडी राहणं गरजेचं होतं, पण रिझवान असेल किंवा सौद शकील असेल गरजेपेक्षा जास्त स्टेडी राहिले आणि तिथंच त्यांच्या हातून मॅच निसटायला सुरुवात झाली होती. त्यांचा प्लॅन सिंपल होता की चाळीसाव्या ओव्हरपर्यंत आपण दोघांनीच टिकून खेळत राहायचं आणि त्याच्यानंतर जे पुढचे प्लेयर्स बॅटिंगला येतील किंवा आपण असू रिस्क घ्यायचा चान्स मिळेल, कारण हातात विकेट्स असतील. पण दोन्ही गोष्टी घडताना आपल्याला दिसल्या नाहीत. पाकिस्तानचा हा जो प्लॅन होता निवांतपणे खेळायचा तो घडला. पॉवर प्ले खरं तर त्यांना चांगला गेला होता, बावन्न रन्स आले होते पहिल्या दहा ओव्हर्समध्ये, पण त्यानंतर जी ग्रीप पकडणं पाकिस्तानला गरजेचं होतं ती ग्रीप पकडता आली नाही. याला एक कारण महत्त्वाचं ठरलं तो म्हणजे भारताचा बॉलिंग प्लॅन. आठव्या ओव्हरमध्येच रोहित शर्मानं स्पिनर आणला होता, अक्षर पटेलला बॉलिंग दिली होती, पण दुसऱ्या एंडला होता हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्यानं या मॅचमध्ये अत्यंत सुंदर बॉलिंग केली. जी लाईन पकडली होती हार्दिकनं, जो टप्पा पकडला होता तो कुठेही सोडला नाही. हार्दिकच्या बॉलिंगचं उत्तर अगदी बाबर आझमकडे सुद्धा नव्हतं. बाबर आझम सुद्धा हार्दिकच्याच बॉलिंगला आउट झाला. हार्दिकच्या ओव्हरला रन्स निघत नव्हते. समोरच्या बाजूने जडेजा, कुलदीप आणि अक्षर हे बॉलर रोहित शर्मा रोटेट करून वापरत होता. जर आता इथे एक गोष्ट समजून घ्यावी लागेल, पाकिस्तानची जी चूक झाली तीच गोष्ट भारतानं भारी केली, ती म्हणजे भारतानं आपला जो बॉलिंग अटॅक आहे त्यात व्हरायटी ठेवली होती. अर्थात भारताला हा फायदा होतो की स्पेशालिस्ट बॉलर्स आहेत ते जास्त आहेत, पण यात महत्त्वाची गोष्ट होती की एका बाजूने अक्षर किंवा कुलदीप किंवा जडेजा असा स्पिन अटॅक सुरू होता आणि दुसऱ्या बाजूने हार्दिक पांड्या, शमी किंवा हर्षित राणा. म्हणजे बा मोहम्मद रिझवानची कमजोरी थोडीफार स्पिन बॉलिंग आहे, तर अशा वेळी रोहितनं स्पिन बॉलिंग थांबवली नाही. एका एंडने स्पिन चालू होता आणि सौद शकील स्पिनर आरामात खेळत होता, तिथे त्याने फास्टर लावले. दोन्ही बाजूंनी त्याने पाकिस्तानला जखडून ठेवलं होतं आणि तिथेच पाकिस्तानला अपर हँड जो आहे तो मिळवता आला नाही. भारताची सरशी झाली आणि टार्गेट दोनशे साठ दोनशे सत्तर असं थोडं अडचणीचं होईल असं वाटत होतं, तिथे ते दोनशे बेचाळीसवरच अडकलं आणि भारताला निवांतमध्ये ही मॅच जिंकता आली. भारताला निवांतपणे मॅच जिंकता आली असं म्हणता येतं आपल्याला. याचं दुसरं पण कारण आहे, ते म्हणजे भारताच्या बॅटिंगचा अटॅक. म्हणजे पहिल्या ओव्हरला शाहीन शाह आफ्रिदी येणार, मग तो तो आत येणारा इनस्विंगर टाकणार रोहित शर्माला. हे आपण कित्येक वर्ष झाले बघत आलोय. याचा अंदाज रोहितला होता, शाहीनला होता, अगदी कॉमेंट्रीमध्ये सुद्धा हाच विषय सुरू होता. पण रोहित अजिबात बिचकला नाही आणि शाहीनने सुद्धा तीच चूक केली की जो ठरलेला प्लॅन असतो रोहितला इनस्विंगर टाकायचा तोच टाकला. पण रोहितकडे यावेळी त्याचं उत्तर होतं. रोहितने शाहीन शाहीनला अजिबात वरचढ होऊ दिलं नाही पहिल्या काही ओव्हर्समध्ये. हीच गोष्ट शुभमन गिलनं सुद्धा केली. तुम्हाला आठवत असेल दोन हजार बावीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला होता. हार्दिक पांड्या आणि विराट कोहलीनं ती मॅच काढून दिली होती. कोहलीनं तो अठरा पॉईंट पाच वाला शॉट मारला होता. त्या मॅच नंतर हार्दिक माझ्या मते म्हणाला होता की आम्ही असा प्लॅन केला की हॅरिस रौफ आणि शाहीन त्यांचे मेन बॉलर आहेत, त्यांना टार्गेट केलं तर त्यांची टीम पॅनिक करते, स्पेशली हॅरिस रौफला. हीच गोष्ट यावेळी शुभमन गिल आणि रोहित शर्माने केली. त्यांनी टार्गेट केलं शाहीन आफ्रिदीला. आता रोहित शर्मा वीस रन्सवरच आउट झाला, पण त्याच्या बॅटिंगकडे जर आपण बघितलं तर लक्षात येतं पॉवर प्लेचा पुरेपूर वापर रोहित करत होता. रोहित अगदी सहजपणे इनफिल्ड क्लिअर करत होता.
आउटफील्ड खूप जास्त स्लो होती, त्यामुळे पटकन बाउंड्रीज जात नव्हती, पण दोन दोन रन्स दोन दोन रन्स निघत होते. याचा फायदा रोहित शर्माला झाला. वीस रन्सच झाले पण रोहितनं आरामात केले. जे एक डेडलॉक तोडायचं होतं, पॉवर प्लेमध्ये प्रेशर न येऊ द्यायचं, ते काम रोहित शर्मानं केलं. त्याच्यानंतर नंबर लागतो शुभमन गिलचा. शुभमन गिलला भारताचा प्रिन्स म्हणतात, पुढचा विराट कोहली म्हणतात, पण तो पहिला शुभमन गिल आहे हे त्यानं या मॅचमध्ये दाखवून दिलं. शाहीन शाह आफ्रिदीने इनस्विंगर टाकतच रोहितला बोल्ड केलं होतं. ओव्हरच्या शेवटच्या बॉलला रोहित आउट झाला होता. साहजिकच प्रेशर टीम इंडियावर होतं. त्याच्यानंतरच्या शाहीन शाह आफ्रिदीच्या दोन ओव्हर तुम्हाला स्कोर सांगतो, त्या दोन्ही ओव्हरला चौदा चौदा रन्स मारले शुभमन गिलनं. दुसऱ्या वेळेस कोहलीचाही थोडासा वाटा होता त्यात, पण पहिली जी ओव्हर होती त्यानंतरची एक शॉर्ट आर्मचा पूल मारला, त्याच्यानंतर एक स्ट्रेट ड्राईव्ह मारली. शुभमन गिलची स्ट्रेट ड्राईव्ह प्रचंड नॉस्टॅल्जिक करणारी होती. आता कुणाच्या नावाने नॉस्टॅल्जिक करणारी होती, कुणाची आठवण येणारी होती हे सगळ्यांना माहिती आहे, पण अतिशय सुंदर अशी स्ट्रेट ड्राईव्ह शुभमन गिल खेळला. त्यानंतर तो शॉर्ट शॉर्ट आर्मचा पूल त्याचा जो ट्रेडमार्क शॉट बनलाय त्याचा, तो बघायला मिळाला. गिल फिफ्टीकडे जाईल असं वाटत होतं, पण गिलची विकेट निघाली. कॅरम बॉल टाकलेला त्याला अब्रारने आणि त्यावर गिल चकला. खरं तर गिलची फार चूक नव्हती, कारण अतिशय सुंदर बॉल टाकला होता. कॅरम बॉलचं उत्तर गिलकडे नव्हतं, नाहीतर आपल्याला गिलची सुद्धा फिफ्टी बघायला मिळाली असती. आणि त्यानंतर टीम इंडियाच्या बॅटिंग अटॅकमधली महत्त्वाची गोष्ट म्हणजे अय्यर आणि विराट कोहलीची पार्टनरशिप. या पार्टनरशिपची ही जेव्हा पन्नास रन्सची पार्टनरशिप झाली होती तेव्हा त्या पार्टनरशिपमध्ये फक्त सतरा रन्स हे श्रेयस अय्यरचे होते. अय्यर प्रचंड स्लो खेळत होता. कॉमेंट्रीमधून पण हर्षा भोगले असेल किंवा रवी शास्त्री असतील, हे ही गोष्ट सातत्यानं सांगत होते की अय्यर त्याच्या करिअरमध्ये असा स्लो कधीच खेळला नसेल, पण त्याच्या स्लो खेळण्याला अर्थ होता, तो स्ट्राईक रोटेट करत होता आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्या बाजूनं विराट कोहली मारत होता. त्यामुळे अय्यरच्या स्लो खेळण्याचं कुठेही प्रेशर आलं नाही टीम इंडियावर. आणि अय्यरनी ज्यावेळी गिअर बदलायला पाहिजे त्यावेळी गिअर बदलला. अय्यरची फिफ्टी झाली, छप्पन्न रन्सवर अय्यर आउट झाला. तो खरंच आउट होता की नाही, जो इमाम उल हकने त्याचा खूप चांगला कॅच पकडला, तो कॅच खरंच पूर्ण झाला होता की बॉल ग्राउंडला टेकला होता, याबद्दल थोडी चर्चा होणं शक्य आहे. पण अय्यरनं छप्पन्न रन्सची खतरनाक इनिंग खेळली. काही दिवस आधी असतील किंवा काही महिने असतील, अय्यरवर एक टीका व्हायची की अय्यर शॉर्ट बॉलवर फसतो किंवा शॉर्ट बॉल हा त्याचा विकनेस आहे. आज शाहीन शाह आफ्रिदी असेल, नसीम शाह असेल किंवा हॅरिस रौफ, विशेषतः हॅरिस रौफ सातत्यानं त्याला शॉर्ट बॉल टाकत होते, पण अय्यरकडे प्रत्येक शॉर्ट बॉलचं उत्तर होतं. अय्यर थोडेसे खांदे किंवा थोडासा हात एक्सटेंड करून खेळला आणि अक्षरशः इंग्लिशमध्ये खूप भारी शब्द याला, त्याने पाकिस्तानी बॉलर्सला स्मोक केलं. अक्षरशः खतरनाक स्पीडने बॅट फिरत होती, खतरनाक फोर बसत होत्या. पद्धतशीर बॅटिंग केली श्रेयस अय्यरनं. जिथं गिअर बदलायचा होता तिथं गिअर बदलला. रिव्हर्स स्वीप तर लई खतरनाक मारला. टिपिकल श्रेयस अय्यर इनिंग बघायला मिळाली आणि त्यामुळेच भारताचा विजय जो आहे तो इतक्या निवांतपणे झाला. आता भारत पाकिस्तान विरुद्धची मॅच निवांतमध्ये जिंकण्याचं तिसरं कारण.
विराट कोहली काय बोलावं या प्लेअरबद्दल. आधी अगदी काही दिवस आधी पण चर्चा होती की कोहलीने एक पन्नास केला होता इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमध्ये आणि बांगलादेश विरुद्ध तो ज्या प्रकारे आऊट झाला तेव्हा सुद्धा चर्चा झाली की खरंच तो स्पार्क राहिलाय का, तो इंटेंट राहिलाय का. पण जेव्हा जेव्हा पाकिस्तान समोर येतं तेव्हा तेव्हा कोहली हमखास उत्तर देतो. मग ते दोन हजार बावीस असेल जेव्हा चर्चा होती विराट कोहली संपल्याची, दोन हजार पंचवीस असेल जेव्हा चर्चा होती कोहलीमध्ये तेवढा इंटेंट राहिलाय का या गोष्टीची. आणि कोहलीनं दोन्ही वेळेस पाकिस्तान समोर असताना हाय प्रेशर गेम असताना उत्तर दिलं. कोहलीचा एक खणखणीत शंभर आपल्याला बघायला मिळाला आज. कोहलीच्या बॅटिंगबद्दल जर बोलायचं झालं तर ज्या कव्हर ड्राईव्हवर कोहली गंडत होता ती कव्हर ड्राईव्ह त्यानं अत्यंत एफर्टलेसली मारली. आणि जे पहिली कव्हर ड्राईव्ह त्याची चार गेला त्या कव्हर ड्राईव्हला, त्याचं महत्त्व असं होतं की कोहलीनं दोनशे सत्त्याऐंशी इनिंग्समध्ये दोनशे सत्त्याऐंशी वन डे इनिंग्समध्ये आपले चौदा हजार वन डे रन्स कंप्लीट केले. ही गोष्ट महत्त्वाची यासाठी आहे की सचिन तेंडुलकरने सगळ्यात आधी चौदा हजार कंप्लीट केलेले, दुसरा नंबर कुमार संगकाराचा होता. पण कोहलीने दोनशे सत्त्याऐंशी इनिंग्समध्ये हा माइलस्टोन गाठत सगळ्यात फास्टेस्ट चौदा हजार रन्स करण्याचा जो रेकॉर्ड आहे तो आपल्या नावावर केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोहलीची शंभर बघायला मिळाली, थोडीशी धाकधूक होती. जोपर्यंत हार्दिक पांड्या क्रीजवर आला नव्हता तोपर्यंतही धाकधूक नव्हती, पण हार्दिक आला, एक चौवा मारला, पुढचा बॉल सुद्धा उचलून मारला, तेव्हा टेन्शन आलं होतं की हार्दिक चान्स काढून घेईल का कोहलीचा. पण त्यापेक्षा जास्त टेन्शन तेव्हा आलं जेव्हा शाहीन शाह आफ्रिदीनं दोन दोन वाईट टाकले, त्याच्यानंतर एक वाईटचा तो बाईटचा पण एक रन मिळाला. त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन झालं होतं किंवा थोडीशी भीती वाटत होती की पाकिस्तान मुद्दाम करतंय का, यांचं रडगाणं सुरू झालंय का, अशी भावना प्रामाणिकपणे मनात आली होती. अगदी शेवटच्या वेळेसही कोहली जेव्हा सिंगल घेत होता, अक्षरला स्ट्राईक दिली, तेव्हाही वाटलेलं की कोहली माइलस्टोनसाठी किंवा कोहलीच्या माइलस्टोनसाठी टीम थांबणार नाही, पटकन रनचेस पूर्ण होईल. पण तसं झालं नाही. कोहलीनं अगदी टप्प्यात येऊन शेवटच्या बॉलला बाउंड्री मारून आपला शंभर पूर्ण केला. व्हिज्युअल ट्रीट होती कोहलीची बॅटिंग म्हणजे. आणखीन एक गोष्ट कोहलीच्या बॅटिंगबद्दल महत्त्वाची आहे, मागच्या सहा इनिंग्समध्ये कोहली पाच वेळा लेग स्पिन समोर आउट झालाय. त्यामुळे पाकिस्तानने यावेळी सुद्धा तो ट्रॅप लावला होता. अब्रार अहमदला त्यांनी एका एंडवरून कंटिन्यू केलं होतं. अर्थात दुसऱ्या एंडला शाहीन शाह आफ्रिदी असेल, नसीम असेल किंवा हॅरिस रौफ असेल, यांना ते प्रेशर बिल्ड करता आलं नाही, त्यामुळे त्यांचा प्लॅन फिसकटला. पण अब्रार अहमदचा लेग स्पिन जो आहे तो कोहलीनं अगदी निवांत खेळला, कुठेच प्रेशर जाणवलं नाही. त्याची एका अर्थाने आवडते अपोनंट होते, समोर पाकिस्तानची टीम होती आणि कोहलीनं त्यांना आपल्या भाषेत उत्तर दिलंय. आज कव्हर ड्राईव्ह बघायला मिळाला, लॉफ्टेड कव्हर ड्राईव्ह बघायला मिळाला, तो सिक्स गेला नाही पण चार बसला. आणि त्यानंतर कोहलीचा फिनिश सुद्धा बघायला मिळाला. भारतानं पाकिस्तानला हरवलं, सहा विकेट्स हातात ठेवून हरवलं, पंचेचाळीस बॉल बाकी होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या जे शेवटचे रन होते, जी शेवटची बाउंड्री होती, त्यानंतर कोहलीच्या नावापुढे स्कोर लागला शंभर रन्सचा. कोहलीनं इंटरनॅशनल क्रिकेटमधल्या ब्याऐंशी सेंचुरीज ज्या आहेत त्या पूर्ण केल्यात. पण कोहलीची शंभर असेल, अय्यरचा पन्नास असेल, कुलदीप यादवच्या तीन विकेट्स असतील किंवा हार्दिक, जडेजा, अक्षर पटेल यांचे स्पेल असतील, गिलची बॅटिंग असेल, या सगळ्यामुळे एका गोष्टीचं समाधान मिळालंय.
भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानला हरवलंय. एक शेवटचा मुद्दा जाता जाता, आता याचा अर्थ भारत सेमीफायनलला क्वालिफाय झालाय का आणि याचा अर्थ पाकिस्तानची टीम चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर पडली आहे का? तर पटकन समजून घेऊ की गणित नेमकं कसं असेल. भारताचे आता चार पॉईंट्स आहेत. ग्रुप ए मध्ये भारत टेबल टॉपर आहे, पण अजूनही न्यूझीलंडच्या दोन मॅचेस बाकी आहेत, त्याच्यानंतर बांगलादेशच्या सुद्धा दोन मॅचेस बाकी आहेत आणि पाकिस्तानच्या आता एकच मॅच बाकी असेल, त्यांची मॅच होईल आता बांगलादेश विरुद्ध. पाकिस्तानला चार पॉईंट्स करायचा चान्स नसला तरी बांगलादेश विरुद्ध न्यूझीलंड मॅचमध्ये बांगलादेश न्यूझीलंडला धक्का देईल का हे पाहणं महत्त्वाचं असेल. जर न्यूझीलंडने बांगलादेशला हरवलं तर कदाचित बांगलादेश आणि पाकिस्तान या दोन्ही टीम्स बाहेर जातील, कारण चार चार पॉईंट्स या भारत आणि न्यूझीलंड या दोघांचे होतील आणि आपल्याला कदाचित जी मॅच आहे उद्या होणारी न्यूझीलंड विरुद्ध बांगलादेश या मॅच नंतरच ग्रुप एचे सेमीफायनलिस्ट जे आहेत ते मिळालेले असतील. तर अशी होती आजची मॅच, दुबईचं ग्राउंड, इंडिया पाकिस्तान आणि एकटा बास ठरलेला विराट कोहली. या मॅचबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.